बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. 2019च्या लोकसभा निवडणुकांचा महासंग्राम सुरू झालेला आहे. आज दुसरा टप्पा आहे मतदानाचा आणि आपण महाराष्ट्रातली तर सगळी माहिती संदीप घेतोच आहोत, आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय, पण त्याचबरोबर एकूण 12 राज्यांमध्ये काय परिस्थिती आहे ती जाणून घेऊ आणि त्यासाठी थेट जाऊया आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडे.
अगदी.
प्रशांत, 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातला सगळा जो आढावा आहे तो आपण घेतो आहोत. आता इतर राज्यांमध्ये मतदानासंदर्भातली काय परिस्थिती आहे?
नाही, खास करून जर बघितलं ज्या पद्धतीनं मतदान सुरू आहे, मतदानाची टक्केवारी जसं जसं सूर्य वरती जातात तशी टक्केवारी वाढत देखील आहे. आताच्या घडीला जर बघितलं तर आसाममध्ये जवळपास 26.21% मतदान झालेलं आहे. बिहारमध्ये 18.48% मतदान झालेलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये 11.61% मतदान झालं आहे. कर्नाटकात 12%, महाराष्ट्रामध्ये जवळपास 12% मतदान झालेलं आहे. मणिपूरमध्ये 21%, ओडिसामध्ये 15%, तामिळनाडूमध्ये जवळपास 17% मतदान झालेलं आहे. अशा प्रकारची मतदान सध्या टक्केवारी आहे. आपल्याला माहीत असेल 95 लोकसभा मतदारसंघांमध्ये सध्या मतदान सुरू आहे आणि ज्या पद्धतीनं काही जसं उत्तर प्रदेशातील काही मतदारसंघांमध्ये तक्रारी आल्या होत्या की तिथल्या EVM machine ज्या बंद पडलेल्या आहेत आणि त्याचमुळे काही काळासाठी तिथलं मतदान थांबलेलं होतं. याच प्रकारची तक्रार आसाममध्ये देखील होती. याच प्रकारची तक्रार खास करून जर बघितलं बिहारमधल्या काही मतदारसंघातून आली होती. पण ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाने तयारी केलेली आहे ना, त्या तयारीनुसार त्यांनी तत्काळ तिथे रिझर्व्ह जे त्यांच्याकडे EVM असतात ते तिथे लावले, तांत्रिक अडचणी दूर केल्या आणि आता मतदान शांततेत सुरू आहे. फक्त काही ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थित परिस्थिती बिघडू नये यासाठी मोठ्या संख्येनं सुरक्षा दल देखील तैनात करण्यात आलेला आहे, निमलष्करी दल तैनात करण्यात आला आहे. आणि आत्ताच्या घडीला जर बघितलं आपण तर मतदान अत्यंत सुरळीत सुरू आहे. जवळपास 95 लोकसभा मतदारसंघांमध्ये 1600 उमेदवारांचं भवितव्य सध्या EVM मध्ये बंद होत आहे. स्टुडिओ.
नक्की प्रशांत, आपण जर बघितलं तर अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. मतदान केंद्रामध्ये आज बंद होईल त्यांचं भवितव्य, निदान निवडणुकीपुरतं तरी म्हणूया आपण. पण मग अशा लढतींकडे कसं बघशील, काय सांगितलं जात आहे, तिथे काय चर्चा आहेत, वातावरण आहे?
नाही, खास करून जर बघितलं ज्या पद्धतीनं आपल्याकडे माहिती आहे आणि ज्या पद्धतीनं VIP candidate ज्यांना आपण संबोधतो त्यामध्ये जर बघितलं जवळपास 25 पेक्षा जास्त हे VIP candidate यावेळेस दुसऱ्या टप्प्यामध्ये आहे.
बर.
त्यामध्ये माजी पंतप्रधान देवगौडा, त्यानंतर हेमा मालिनी ज्या मथुरेमधून लढताय, त्यानंतर राज बब्बर जे फतेहपूर सिक्रीमधून लढताय, याशिवाय इतरही मोठे खास करून जर बघितलं लोकसभेचे उमेदवार आहेत ज्यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. खास करून जर बघितलं ज्या पद्धतीनं मथुरेमध्ये मतदानाची टक्केवारी, त्यांच्यावरती अनेक आरोप होते मथुरेच्या वर्तमान लोकसभा खासदारांवरती की त्या बाहेरच्या उमेदवाराला तिथल्या स्थानिक लोकांना वेळ देत नाही. अशा पातळीवरती ज्या पद्धतीनं त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न श्रीकांत शर्मा तिथे जे मंत्री आहेत उत्तर प्रदेश त्यांनी दिलेला आहे आणि त्यांनी म्हटलं की जेवढा वेळ एका खासदाराला द्यावा लागतो तेवढा वेळ ते सर्वसामान्य जनतेला देत आहे.
अगदी.
याचा अर्थ असा होतो की खास करून जर बघितलं कुठे ज्या तक्रारी येतात त्या तक्रारी दूर करण्याचं काम देखील होत आहे आणि त्या स्तरावरती सध्या काम सुरू आहे. पण जवळपास 25 असे VIP candidate ज्यांचं भवितव्य आज EVM मध्ये बंद होणार आहे.